करायचं आहे, अभिनंदन करायचं आहे, कारण की न्यू हायस्कूल मेन आज ज्या स्थितीला पोहोचलेला आहे त्याच्या मागे न्यू हायस्कूल मेनची संपूर्ण टीम जबाबदार आहे आणि त्या टीमला त्या टीमचं हे यश आहे. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने जर न्यू हायस्कूल मेनला विकसित कोणी केलं असेल तर त्यांच्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. म्हणून मला तुम्हा सगळ्यांचं कौतुक करायचं आहे. सर्वप्रथम मी हे सांगू इच्छितो, आता आपण बरेच बरेच वर्ष झाले काम करतो आहे, थोडा काही गेल्या काही वर्षापूर्वीचा कालावधी आठवा, न्यू हायस्कूल मेनची स्थिती आठवा, फार जास्त नाही, बारा वर्षापूर्वीचीच आठवा, आणि आता गेल्या दीड पावणे दोन वर्षातली आत्ताची स्थिती न्यू हायस्कूलची बघा, किती चमत्कार आहे. तर हा सगळा चमत्कार जो घडला हा परमेश्वराची कृपा, कार्यकारिणीचे आशीर्वाद आणि तुमच्या सगळ्या टीमनी केलेले अथक प्रयत्न हे सगळे या गोष्टीसाठी कारणीभूत आहेत. म्हणून मला तुमचं खूप कौतुक वाटतं. न्यू हायस्कूल मेनची संख्या बोटावर मोजण्या इतकी आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या संच मान्यतेमुळे बोटावर मोजण्या इतकी आहे, पण या मूठभर लोकांनी जो इतिहास घडवलेला आहे त्याच्याबद्दल त्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आज आपण न्यू हायस्कूल मेननी जो शताब्दीचा माइलस्टोन सेट केलेला आहे त्याची चर्चा अख्ख्या विदर्भात आहे आणि अनेक शाळा त्याचं अनुकरण करतात आहे, कारण की न्यू हायस्कूल मेननी त्याच्यामध्ये अत्यंत घवघवीत यश मिळवलं आणि म्हणून मला न्यू हायस्कूल मेनच्या टीमचं खूप कौतुक करावंसं वाटतं. सगळ्यांनी आपापली जबाबदारी पार पाडली. शताब्दीच्या वेळेला जतबन्सी मॅडमकडे नेतृत्व होतं आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये सगळी टीम कार्य करत होती. शेवटचा जो कार्यकर्ता होता तो आणि मी आणि जतबन्सी मॅडम इथे सगळे जे होतो हे सगळे अव्याहत दिवस रात्र वेळ न बघता काम करत होतो. त्याची परिणिती अशी झाली की पाच सप्टेंबर दोन हजार तेवीसला आपण माजी शिक्षकांना पाचारण केलं, आठवत असेल तर. माजी शिक्षकांना आपल्यामध्ये सामावून घेतल्यानंतर पुढचा टप्पा आपण केला की आपल्याला माजी विद्यार्थ्यांना सामावून घ्यायचं होतं. मग आपण एकोणीस नोव्हेंबर, दिवाळीचा दिवस होता, एकोणीस नोव्हेंबरला महिला महाविद्यालयामध्ये आपण पहिली सभा घेतली होती. त्याच्यानंतर काही सूचना, आणि तेव्हा असं ठरवलं होतं की जानेवारी महिन्यामध्ये आपण ओपनिंग करायचं, पण तेव्हा काही सूचना अशा आल्या की तुम्हाला खूप घाई होते आहे, तुमच्याजवळ कालावधी नाही आहे, तुम्ही हा कार्यक्रम जुलैमध्ये घ्यायला पाहिजे. आम्ही पुन्हा सगळे एकत्र बसलो, आपण पुन्हा एकत्र बसलो, पुन्हा विचार केला, परमेश्वराला साकडं घातलं आणि ठरवलं की सत्तावीस जानेवारीलाच कार्यक्रम करायचा.
आणि त्याच्यानंतर दिवाळीच्या सुट्टीनंतर आपण पूर्ण वेळ जे काम करत राहिलो त्याचा पहिला सक्सेस मिळाला आपल्याला एकवीस जानेवारीची स्वतः कार्यशाळा शाळा झाली, स्वयं विद्या माजी विद्यार्थ्यांची शाळा. तो एक अभूतपूर्व प्रयोग होता. त्या प्रयोगामध्ये लोक म्हणजे आपले माजी विद्यार्थी अंबागेटच्या आतमधून पूर्ण एकत्र जमून इथपर्यंत आले होते. सगळ्या पेपरमध्ये आणि सगळ्या समाज माध्यमावर न्यू हायस्कूल मेनचं नाव गाजत होतं. त्याची परिणिती अशी झाली की सत्तावीस जानेवारीला जेव्हा जो कार्यक्रम उद्घाटनाचा होता तेव्हा आपल्या स्टेजवर सगळे माजी विद्यार्थी हजर होते. दिल्लीहून, मुंबईहून, अमेरिकेतून आलेले वली मिर्झा देखील होते. आणि त्या सगळ्यांनी एक गोष्ट आवर्जून सांगितली, ती म्हणजे इथल्या लोकांची हॉस्पिटॅलिटी, आगत स्वागत. ते इतकं त्यांना भावणारं होतं की आपला परिवार इतका समृद्ध होऊन गेला. आपण टीम छोटीशी होतो, त्यात माझी शिक्षक आले, त्यात माझे विद्यार्थी आले आणि आपला परिवार खूप मोठा झाला. आज आपण खऱ्या अर्थाने समृद्ध आहोत. आपल्याजवळ संपत्ती आहे म्हणून नाही, तर आपला प्रचंड मा-, माणसाचा परिवार आहे, मनुष्यबळ आहे आपल्याजवळ, की जे आपल्याबद्दल म्हणजे न्यू हायस्कूल मेनबद्दल आत्मीयता बाळगतं, प्रेम बाळगतं. तुम्ही बघाल की हे जे हॉलमध्ये बसलो आहे आपण, फक्त जून पंधरा तारीख आठवा, पंधरा जून दोन हजार पंचवीस काय होती स्थिती इथे, आणि सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसला पुन्हा एकदा इतिहास घडला. हा हॉल बनला, वरच्या लॅब बनल्या. तुमच्या टीमनी पुन्हा अथक परिश्रम करून हे सगळं घडवून आणलं. त्याच्याबद्दल खरोखर तुमच्या सगळ्यांचा मनापासून करावं तेवढं कौतुक कमी आहे. आणि आजच्या निमित्ताने मला फक्त एवढंच वाटतं की जे काही एकंदर विकास झाला आणि जे काही कार्य झालं त्याच्यामध्ये परमेश्वरी आशीर्वाद, कार्यकारिणींनी दिलेलं सहकार्य आणि तुम्ही सर्व लोकांनी केलेले अथक प्रयत्न कारणीभूत आहे. मात्र या सगळ्या कामामध्ये कुठली त्रुटी राहिली असेल तर त्या त्रुटीसाठी मात्र मी जबाबदार आहे. प्रमाणे प्रशासन करत असताना काही कर्तव्य कठोरता माझ्या हातनं अनेक वेळा झालेली आहे, त्याच्यामुळे काही लोकांची मनं दुखावलेली आहेत. म्हणून मी आज अत्यंत मनापासून तुमचं सर्वांची माफी मागतो. याचं कारण असं की ते प्रशासन करताना झालेली माझ्याकडनं चूक होती, माझा व्यक्तिगत आकस त्याच्यामध्ये काहीही नव्हता. मला अपेक्षा आहे की तुम्ही सर्वजण मला मोठ्या मनाने माफ कराल, कारण की जेव्हा आपण एक परिवार म्हणतो तेव्हा त्या परिवारामध्ये एकमेकाच्या चुका माफ केल्या जातात. त्याच्यामुळे मी तुमची सगळ्यांची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो आणि तुमचा पुढचा प्रवास अशाच पद्धतीने एकत्रित टीम करून अतिशय चांगल्या पद्धतीने होईल आणि आपण न्यू हायस्कूल मेनला अजून वैभवापर्यंत नेऊ. आणि आपलं जे स्वप्न आहे की एक नवीन इमारत उभी करायची आहे ते जर जोपासायचं असेल तर आपल्याला शाळेच्या व्यतिरिक्त जास्तीचा वेळ द्यावा लागेल. मी तुम्हाला सांगतो, परमेश्वर आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो, पण त्यासाठी आपल्या सगळ्यांचे कठोर परिश्रम आणि आपली निस्वार्थ सेवा त्याच्यापर्यंत पोचली पाहिजे. सगळे मार्ग आपोआप खुले होतात. अनेक लोक आपल्या पाठीशी येतात आणि आपल्याला असा निधी घेऊन जातात की आपल्याला कल्पनाही नसते. जेव्हा आपण हिरा शताब्दी महोत्सव केला तेव्हा आपल्याला कल्पना होती का एवढी राशी जमेल म्हणून? तब्बल पंच्याहत्तर लाख रुपये गोळा झाले आणि पंच्याहत्तर लाखाच्या राशीमध्ये ही सगळी डेव्हलपमेंट घडली. म्हणून आपण पुन्हा सगळ्यांनी जोमाने प्रयत्न करूया आणि तुमच्या सगळ्या टीममध्ये भरपूर पोटेन्शियल आहे. तुमचे मुख्याध्यापक असो, जतबनसी मॅडम असो किंवा तुमची सगळी टीम असो, या प्रत्येकामध्ये एक न एक वेगळं कौशल्य आहे. तुमचे मुख्याध्यापक शांत डोक्याने कारभार बघत असतात. जतबनसी मॅडम ह्या विद्यार्थ्यांना प्रवोक करून विद्यार्थ्यांच्या आतमधला जास्तीत जास्त गुणात्मक आणि शैक्षणिक शैक्षणिक विकास व्हावा या दृष्टीने प्रयत्न करत असतात. आणि आता तुम्ही जर बघितलं तर ही नवी टीम सगळी टेक्नोसॅव्ही आहे. टेक्नोसॅव्ही असल्यामुळे तुम्ही मुलांना जास्तीत जास्त चांगला द्यायचा आणि नवीन द्यायचा प्रयत्न करता. तर ह्या सगळ्या टीमनी आपला थोडासा वेळ काढून जर थोडंसं जास्त शाळेला दिलं तर शाळा अजून जास्त डेव्हलप होईल आणि आपला परिवार समृद्ध होईल. त्याच्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि माझ्या वर्तनात काही चूक झालेली असेल, रात्र झालेलीच आहे, त्याच्यामुळे तुमची मनपूर्वक माफी मागतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. आणि माझ्यातर्फे मी सगळ्यांना आता एक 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 फूल देऊन.